सर्व तिडके परिवार भोगरवाडीचा सर्वांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणाऱ्या 2 नंबरची. भावी आमदार केसरी किताबाची लढत आखाड्यात होते. मानाची गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार याचा फैसला आखाड्यामध्ये लागणार आहे आता. सोलापूरला अविनाश हातांगले हात वरती करा. गाव हातांगलेकर करतोय बोला. आणि महादेव मुजमुले आता कॉमेंट्री थांबवली आणि पंचाच्या भूमिकेत आखाड्यात गेल्या. रामभाऊ सोळंके तिथं पंच आहे. मानाची गदा आखाड्यात आलेली आहे. भैया साहेबांच्या शुभास्ते कुस्ती लागली. भैया साहेबांनी सांगितलंय 40 वर्ष ही परंपरा थांबणार नाही. जोपर्यंत श्वासाश्वास आहे तोपर्यंत ही कुस्ती मैदान असंच राहणार वर्षानुवर्ष. रंगे
वा भाई वा!
अविनाश आणि भावी आमदार केसरी किताबाचा मानकरी.
मजा! मजा मजा! वा भाई वा! वा वा वा!